नुकतंच प्रदर्शित झालेला अभिनेता विक्की कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांचा छावा हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालताना दिसतोय. 14 फेब्रुवारीला दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित छावा हा चित्रपट रिलीज झाला. आतापर्यंत छावाने फक्त आणि फक्त 3च दिवसात 121 कोटींचा गल्ला जमवलाय. या चित्रपटात अनेक मराठी कलाकार झळकले आणि त्यांनी उत्तम भूमिका देखील साकारल्याचं पाहायला मिळालं. संतोष जुवेकर, आशिष पाथोडे, सारंग साठे, सुव्रत जोशी या सगळ्या कलाकारांनी आपल्या भूमिका उत्तमरित्या साकारल्यात. अशातच छावा या चित्रपटात एका दिग्गज अभिनेत्याची पत्नी देखील महत्त्वाच्या भूमिकेत दिसून आली. कोण आहे तो अभिनेता आणि या चित्रपटात त्यांच्या पत्नीने नेमकी कोणती भूमिका साकारली आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर छावा हा चित्रपट प्रदर्शित झाला. अगदी या चित्रपटाच्या ट्रेलरपासून धाकल्या धनाला पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राने गोंधळ केला. या चित्रपटात अभिनेता विक्की कौशलने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ही उत्तमरित्या साकारली, तर अभिनेत्री रश्मिका मंदाना येसुबाईंच्या भूमिकेत दिसून आल्या. मुघल बादशाह औरंगजेबाच्या भूमिकेत अभिनेता अक्षय खन्ना झळकलाय. छावाच्या निर्मात्यांनी चित्रपटातील जाने तू या पहिल्या गाण्याचा टीजर सोशल मीडियावर शेअर केला. या गाण्यात राणी येसुबाई छत्रपती संभाजी महाराज मोहिमेवरून आल्यानंतर त्यांना ओवाळतानाचं एक दृश्य आहे. यावेळी रश्मिकाच्या शेजारी उभ्या असलेल्या धाराऊंकडे सर्वांचीच नजर गेली. ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध अभिनेते nana patekar यांची पत्नी neelakanti patekar या आहेत. neelakanti patekar या मूळच्या पुण्याच्या. त्यांनी पुणे विद्यापीठातून भौतिकशास्त्रात पदवी घेतली. यानंतर त्यांना बँकेत नोकरी देखील मिळाली. पण अभिनयाची आवड असल्यामुळे त्या फार काळ रंगभूमीपासून दूर राहू शकल्या नाही. 1986 मध्ये वधाय वधाय मान या मालिकेतून त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. पुढच्या 3 वर्षात आत्मविश्वास या चित्रपटातून भूमिकेसाठी त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देखील प्राप्त झाला. nana patekar आणि नीलकांती यांची ओळख ही फार पूर्वीपासूनची. नीलकांती बँकेत अधिकारी होत्या. त्यांचा पगार 2500 रुपये महिना होता. त्या काळी नाना एका शोमधून 50 रुपये कमवायचे. त्यावेळी दोघांची कमाई आनंदात जगण्यासाठीशी पुरेशी होती. 1978 मध्ये दोघांनी लग्नगाठ बांधण्याचा पक्क केलं आणि विवाहबद्ध देखील झाले. या दोघांचं लग्न अवघ्या 750 रुपयात झालं होतं. नीलकांती यांनी फक्त एका चित्रपटात काम केलं, पण त्यांनी nana patekarांना नेहमीच पाठिंबा दिला. या दोघांना मल्हार नावाचा मुलगा असून मागच्या अनेक वर्षांपासून हे दोघेही वेगळे राहतात. nana patekarांनी अनेकदा मुलाखतींमध्ये बोलताना त्यांच्या यशाचं श्रेय neelakanti patekar यांचंच असल्याचं म्हटलंय. पण काही कारणास्तव हे दोघेही वेगळे राहतात. पण अजूनही दोघांनी घटस्फोट घेतलेला नाहीये. पण आता 2025 मध्ये neelakanti patekar ह्या पुन्हा एकदा छावा या चित्रपटात धाराऊंच्या भूमिकेत दिसल्याने चांगलीच चर्चा सुरू झाली आहे.